की माझ्या मुलाचा सांभाळ कर, म्हणजे त्यांच्या भावाला सांगितलं.
हम्म. हम्म.
त्यावेळेस ते पळत आला.
हा
त्यावेळेस ते गारदी या वाड्यात शिरले मारायला, या वाड्यात ते नाही ऐकलं आणि गारद्याने त्यांचा खून केला.
हा. नमस्कार मित्रांनो, मी यश भिडेकर आणि फ्रॉम creative YouTube channel आपण इथे आलो आहे आज शनिवार वाडा इथे आणि शनिवार वाडा इथची वैशिष्ट्ये आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पुणे शहराच्या मध्यभागी असलेल्या शनिवार पेठेत आपण स्थित आहे. सध्याच्या या युगात बांधकामाची या शनिवार वाड्याच्या बांधकामाची सुरुवात सतराशे तीसमध्ये पेशवे बाजीराव प्रथम यांनी या वाड्याची योजना केली. त्यानंतर बांधणीचे हे कारण असे वैशिष्ट्य होते की पेशव्यांचे जे अधिकृत निवासस्थान आणि मराठा साम्राज्याचे जे प्रशासनाचे केंद्र म्हणून हे शनिवार वाडा असं ओळखले जाते. एकूण दोन लाख आणि रुपये खर्च करून हा वाडा बांधण्यात आला होता. सहजता वाड्याला पाच दरवाजे होते, मुख्य पाच दरवाजे होते, ज्यामध्ये एक पहिला म्हणजे दिल्ली दरवाजा, दुसरा जो आहे मस्तानी दरवाजा आणि जो तिसरा आहे अलीबहादूर राज दरवाजा, त्याच्यानंतर खिडकी दरवाजा, त्याच्यानंतर गणेश दरवाजा, अशा पाच जे दरवाजे मुख्य प्रमाणात इथे आढळल्यात आढळतात. आणि हजारी करंजी काय असते, एक अद्वितीय फजारा ज्यात सहा पाकळ्यांचा कमळ कमळाचा आकार आणि एकाच वेळी हजार पाण्याचे जे फवारे उडत असते असं असं लोकेशन इथे आहे. मुख्य इतिहासातील काही घटना म्हणजे पेशवे बाजीराव, नानासाहेब माधवराव आणि इतर प्रमुख पेशवे यांचे इथे वास्तव्य येथेच होते आणि सतराशे त्र्याहत्तरमध्ये नारायणराव पेशवे यांची हत्या याच ठिकाणी करण्यात आली होती. अठराशे अठ्ठावीसमध्ये आणि एका मोठ्या आगीत वाड्याचे बहुतांश भाग असे आगीत रूपांतर झाले होते. या इथल्या शनिवार वाड्यात बराचसा असा भाग जो आहे तो इथे जाळण्यात आलेला होता. तो कशामुळे का आणि कुणी केला हा अजूनही पत्ता इथे लागला आहे नाही, कारण की इथला जो बराचसा असा लाकडी आणि सुंदर असा जो परिसर होता तो काही लोकांनी जाळला आणि तो जाळण्यात आला होता आणि त्याचे साक्ष आताही इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतातच. मी आता शनि शनिवार वाड्याच्या एका भिंतीजवळ आहे आणि या भिंतीची उंची तुम्ही पाहू शकता. आणि असंच नाही तर या भिंतीमधून पण काही प्रवेशद्वार आहे इथे गुप्त, ज्या ठिकाणी सैनिक वगैरे लपायचे, अशा काही खिडकी वगैरे आहे.
दुमजली म्हणजे काय, डबल मजली काय?
दुमजली म्हणजे डबल मजली.
हम्म.
यामध्ये कंपार्टमेंट आहे.
हम्म.
हा दरवाजा दोन, एक दोन तीन चार पाच सहा असे पाच असे काहीतरी दरवाजे आहे.
हम्म.
यामध्ये पाहिलं तर इथे पहिली खोली, दुसरी खोली, तिसरी खोली, जे बाहेरून आलेले जे प्रवासी वगैरे राहत होते किंवा मग काही दुसऱ्या राज्यातून आलेले काही राहत होते, जे स्पेशल व्यक्ती असले काही असले, त्यांच्यासाठी राहण्याची सोय वगैरे इथेच करण्यात आली होती.
हम्म. हा.
आणि स्पेशल त्यांच्यासाठी फक्त दिवे वगैरे मग तिथे समोर वगैरे लहान लावत होते ते.
हा हा.
आणि इथे इथे समोर त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था वगैरे आणि हा सगळं काही, आणि तिथे काही पण स्टोअर वगैरे करण्यासाठी तिथे समोर होतं.
जेवण होत हम्म.
आणि इथेच त्यांच्यासाठीच बाजूला ते असं गार्डन टाईप बनवलं होतं बस.
हा, खरं.
म्हणजे ते जर इथून आले, त्यांना संध्याकाळी वगैरे फिरायचं असलं तर मग ते इकडे वगैरे जात होते.
हम्म.
किल्ल्यामध्ये तुम्हाला असे काही डॉट्स दिसणार. या डॉट्समध्ये त्यावेळेस काय करत असणार, काय ठेवायचे, किंवा मग इथे एखादा काही झेंडा टाईप किंवा काय राहत असेल, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि समोर गार्डन दिलेलं आहे. त्यावेळेसचे जे लोक होते, राजे होते, राणी होते, ते या गार्डनमध्ये फिरायचे. पहारेकरांसाठी वरतून पाहण्यासाठी पाहण्यासाठी वरती तिथे शिडी दिलेली आहे, शिडीने तुम्ही जाऊ शकता. दुमजली इमारतीसाठी इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा तो नारायण दरवाजा. हे आहे नारायण दरवाजा. हा दरवाजा जांभळाच्या झाडाजवळ असल्यामुळे याला जांभूळ दरवाजा असेही म्हणतात. नारायणराव पेशव्याच्या काका मला वाचवा या आर्त किंकाळीचा हा इतिहासकालीन साक्षीदार आहे. नारायण दरवाजा.
नारायणरावचा खून म्हणजे ज्यावेळेस ते नारायणरावाचे वडील वारले, वारते वेळेस सांगितलं नारायणरावाच्या वडिलांनी त्यांच्या भावाला की माझ्या मुलाचा सांभाळ कर, म्हणजे त्यांच्या भावाला सांगितलं, कुणाला, रघुनाथरावाला.
हम्म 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 हम्म
तर रघुनाथराव म्हणले काय हरकत नाही, ठीक आहे.
हम्म
त्यावेळेस त्यांचे वडील नारायणरावचे वडील राजा होते,
अच्छा. हम्म हम्म हम्म
ते गादीवर होते. मग आता ते वारले, वारल्यावर साहजिकच त्यांचा मुलगा गादीवर बसते.
हम्म हम्म हम्म
मग नारायणराव गादीवर बसले.
हम्म
नारायणराव गादीवर बसल्यावर आता नारायणराव लहान होते वयानं, हां लहान म्हणलं तरी एक दहा बारा वर्षाचे होते.
अच्छा. अच्छा.
दहा मग त्यांचे चुलता काका कोण, रघुनाथराव पेशवे, त्यांना वाटलं हे लोभी होते, अत्यंत लोभी होते.
हम्म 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 अच्छा.
त्यांना वाटलं हे गादीवर बसले, हे राजा झाले, मला पाहिजे सगळं, हे सर्व स्टेट मला पाहिजे.
हा हा बरोबर. हम्म
मग त्यांनी काय केलं, असं तर त्याला स्वतःला मारता येत नाही, म्हणजे आपल्याला लोक मारतील आपण जर याला विनाकारण काय केलं तर राजाला, म्हणजे राजाचं काम, राजाला सांभाळायचं काम त्याचं आहे ना, सगळ्या सैनिकाचं त्याचं काम असतं ना राजाला सांभाळायचं.
हा हम्म हम्म हा हम्म बरोबर आहे.
मग त्यांनी काय केलं, गार्दी गार्दी जे या फौजेमध्ये त्यांना तोप चालवायचं काम होतं, गार्दी गार्द्याच्या मदतीनं कट करून, कट कारस्थान करून या रघु नारायणरावला संपविलं, रघुनाथरावाला मारलं.
हम्म हा हम्म हम्म अच्छा.
त्यावेळेस ते पळत आला.
हा हा.
ज्यावेळेस ते गारदी या वाड्यात शिरले मारायला, या वाड्यात, हे वाडा आहे, या वाड्यात शिरले मारायला, हां, त्या वाड्यात शिरल्यावर ते काकाकडे पळत आला.
हा. अच्छा. हा हा.
काका काका मला वाचवा, वाचवा मला वाचवा, वाटल्यास माझी सत्ता सगळी तुम्ही घ्या, पण मला वाचवा.
अच्छा. हा. हा हा. हम्म हम्म.
काकाने त्याचं काही एक ऐकलं नाही, नाही ऐकलं आणि गारद्याने त्यांचा खून केला.
नाही ऐकलं. हम्म.
त्यावेळेस नंतर मग सगळ्या मराठ्याला कळालं की रघुनाथरावांना पुतण्याचा खून केला.
हम्म. केलं.
त्यावेळेस मग बारभाई कारस्थान झालं मराठ्यांचं.
हा. अच्छा.
बारभाई कारस्थान म्हणजे काय, मराठ्यांनी सगळ्या मिळून एक कट केला की या रघुनाथरावला कसं संपवायचं.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे त्यांना लक्षात आलं ना बुवा काय झालं काय नाही, नंतर लक्षात आलं.
हा. हा. हम्म.
मग रघुनाथरावला सुद्धा ती गादी भेटू दिली नाही.
नाही दिली.
हां, भेटू दिली नाही.
अच्छा. हम्म हम्म. मित्रांनो, हा किल्ल्याचा संरक्षण एरिया. संरक्षण एरियामध्ये आपण पाहू शकतो इथून होल केलेले आहे, ज्यामधून आपण समोरच्या कुणी आलं असेल तर त्याला आपण इथूनच पाहू शकतो, पण त्याची नजर इथून पडणार नाही. इथून आपण कुणालाही पाहू शकतो, कुणालाही मारू शकतो, सगळं दिसते इथून. क्या बात आहे. आणि एक काकू फोटो घेत आहे. काकू स्वतःला राणी समजत आहे. किल्ल्याच्या प्रत्येक कोपऱ्यावर असे स्तंभ आपल्याला पाहण्यात मिळतात, पाहायला मिळतात. तोफ.